नमस्कार मित्रांनो, शुभ संध्याकाळ सगळ्यांना.
या जेवायला.
या जेवायला. जेवण चालू आहे बघा. खा, तुला सुद्धा जांभळ्या लागल्या. हे कैरी बघा चिरली, ह्याला हळद मीठ लावलंय. आजीनं सकाळी 2-3 कैऱ्या दिल्या त्या पोरींना बुडवून. हे जेवताना म्हणलं आता चिराई येईल. उन्हाचं काही ध्यानच नाही.
आणट्या नुसता पाणीच कसा पितोय र. वाढ इकडे आणट्याला.
वाढायली, सगळ्यालाच वाढायली आणि त्यालाच नाही, ते खात नाही, त्यांना बटाटे लागतं नुसतं.
खाली ठेव, खाली ठेव. मिस्त्री कसा आहे जेवण?
एक नंबर.
ते तुझं तुमच्यासारखं बोलायला शिकलं ते. एक नंबर.
रगीलन फक्कड.
कळ.
<laughs>
नाही समजून लय दिवस झालं मला 2-3 वर्ष झाले.
काय बोलून नाही होती की मग आपलं नुसतं काय.
हां.
आबा काय, आबा बोल ना.
काय बरं.
तुम्हाला भात द्यायचा का त्यात? कसं करायचंय? हा, नुसतं बटाटे भाकरी सगळं द्यायचं ना?
मला आंब्याचे फूट टाकायचे एक दोन.
सगळ्याला द्यायची राहिली 2च मिनिटं. आणि तुला मस्त लावली आता.
हळद जरा बक्कळ लावाय नवी. हळद लावली चांगली असते लय.
इधर तुला, इधर तुला खावा.
मावशी आणलं का
ती सकाळी आजीनं दिलत की.
हम्म.
ती पलीकडली
हम्म.
ती मावशी नाही, माझी आजी आहे.
हम्म.
आजी आहे होय.
आजी सख्खी बहीण आहे.
हो घे. तुम्हाला भाऊजी त्यात ठेवू तुम्हाला,
टाकेल दोन तीन. हम्म.
तुम्ही घ्या भाऊजी. तुम्ही दर
पडले, बरं बरं घे.
पडू दे पडलेलं. इकडं बाबा. ओके, फट ठेवते आबाजी इथं. इधर तुला बारकी, तू लय खात नाहीच. इधर कुठे तुला म्हणा, तुला हळद लावलेली नको काय? तुला बापू हळद लावलेली देऊ का? खावा पाट भरून. भाजी ही भाऊजी तुम्हाला देऊ कालवण?
हाय.
माझा हात भरलाय.
मिस्त्री पडायची.
मिस्त्री कालवण घ्या, हात धुते मी आधी.
पोट भरून खावा मिस्त्री.
गुळमाट आहे तांदूळ.
भारी.
थोडस.
तुम्हाला देऊ का?
हम्म.
तुम्हाला भाऊजी?
हाय.
तुम्हाला भाऊ?
हाय.
एक दोन वर्ष आपलं सुद्धा भरपूर झालं आम्हाला.
पोरांनो, तुम्हाला द्यायचं?
यावर्षी मिरगाला लावतोय.
पावसाळ्यात पावसाळ्यात उचलते
हम्म.
भाकरी बघा सकाळच्याच
लय.
ते आंबा चांगलं आहे पलीकडचं.
होत्या, मिस्त्री पुरते बघा ताज्या केलेल्या. भाजी केली कढाई भरून, म्हणलं हाय हेच खातो म्हणलं हिने भाऊजी. तू नुसते आंबा चाटत बस हा, तुझं हळद मीठ होय म्हणते अजून. भाकर ही घ्या अजून. तुम्हाला बी घ्या आंब्याची पुरते. हात भाऊजी रस्ता घ्या की तुम्हाला बा.
मिस्त्री भाकरी का?
हाय.
हाय.
भात पण आहे बरं का बा, चांगला आहे, सकाळचंच आहे. सकाळी केलता कमी जास्त भाकरी पुरते का नाही तर मुलकाच्या भाकरी राहिल्या त्या भातामुळे तर राहिलाय भात बी. पोरं बी सकाळच्यानं खायला नाही ती, आता आले तिथं खाय. मी बोलवते भात केलाय भात केलाय तर एक सुद्धा आलं नाही. भात आहे देऊ का?
पोरांचं कसं असतं, जेवण नसलं का भोका लागते ते मुद्दाम पोरांना. आणि जेवण शिल्लक असलं का नाही जेवत नाही ते अजिबात.
ती आईकडे जाते ते, त्यांच्या आईकडे जाते ती व खायला तिकडं.
हां हां
काय केलं तर कुणाला वास खायला केला असेल काय तर दुसरं चपा बिपा त्या.
हां.
मी भाकरी केल्या म्हणून खाल्लं नसेल आज, आहे का नाही परानं? भात केलाय म्हणलं होतं की. तुम्हाला देऊ का कारण?
हाय.
हा
हाय.
झाकून ठेवते मग आहे ते भाकरी तरी बी उरते त्याच्यातल्या करते राहिल्या आता उद्या तुकडे. बाळा प्लेटमध्ये ठेवायची भाकर, मांडीवर ठेवू नको. हां तिथं ठेव. सगळ्याला सेपरेट सेपरेट दिले ते गंच भरून आज दिले ते.
मला भात थोडं.
काल वाढू
भात.
मला बघा मित्रांनो, जरा ऐकायचं कमी येत, एक कमी नाही आगाव येतंय म्हणायला लागेल. एक म्हणलं का एकच ऐकाय येतं मला.
बस.
कालवण देऊ का मिस्त्री?
बस.
भाकरी जरा.
पोट भरून खावा.
हाय बा.
भाकरी ठेवली का
भात घेतो आणि भात काही.
त्या हातात मोडून ठेवलं.
तुम्हाला? घ्या भाऊजी,
हम्म.
घ्या घ्या की अर्धी बरं अजून नको काय एवढंच खाताय का?
नको.
एवढी खावा.
मला आंबे फुट.
मिस्त्री तयार होते का दादा?
हम्म. चकल्या आहेत.
नाही तर भाऊ भाऊ आहे ती बघा सख्खी आवळी जवळी भाऊ भाऊ आहे ती. कालवण दे थोडं भाऊजी.
आहे बा. त्यामुळे तिकडे झाले असतं का मला लागतंय.
झाले नाही तुम्हालाच लागत असेल.
तुम्ही तिकडे आहे.
झणझणीत झाले जरा.
आहे.
झालंय काय? सकाळची भाजी त्यांना तिखट लागत होती. सकाळी कुठं वांग्याचं तिखट होतं कालवण
मागाच नव्हतं ते काय.
नव्हतं का नाही? त्यांना सकाळचं तिखट लागलं
झणझणीतच पाहिजे जेवायला.
आणि ह्यांना लागतंय झणझणीत. आता कुणासारखं करावा? सकाळचं म्हणलं पुळचाट आहे. बटाट्याचं कालवण केले कढीपत्ता टाकून चार पालं. आता हाय कोबी तेवढा, कोबी उद्या करते. वांगी बटाटे आणि कोबीच तेवढं आणले बघा ह्यांनी, आणि चार मिरच्या. दुसरं काय सुद्धा बाजारात आणलं नाही.
भाकरी घ्या मिस्त्री.
हाय.
मग भात घेता थोडा मग तुम्हाला भात घेता मिस्त्री?
घेतो.
पोट भरून जेवा मिस्त्री.
हो.
भाकरी घ्या.
मग चांगला आहे ना भात?
हम्म.
राईस 12 वाजले मला.
भाकरी घ्या म्हणलं.
घेतो भात घेतो.
देऊ का थोडं?
भात जास्त.
मिस्त्री लाजाय नाही आपल्या घरी इथं.
हम्म.
आमटी वाढवा थोडीशी.
बस ना.
तुम्हाला भात देऊ का?
बाकी संपले.
तुम्हाला आमटी देऊ का थोडी?
हाय.
तुम्हाला पोरांना काय द्यायचं? भात द्यायचा का? नको. आणू तुला? मग अशी चहा केल्या चहा दूध पिली आणून बापू. चहा केल्या पळती तेवढी आहे की नाही? आणूला चहाच लई आवड आहे. दुसऱ्याच्या हातात नाही कप प्यायला दिसलं चहाचं का मला चहा दे म्हणलं की मागे येते पळत. तर या सगळीजण जेवाय बघा चालू आहे जेवण. आता ह्यांचं झाल्यानंतर ना मी करणार, वाढायला लागतंय पण हात भरवून म्हणून जेवाय बसली नाही. या सगळीजण जेवायला. चला बाय बाय.